दोन दिवसापूर्वी म्हणजे सोमवारी सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी धीरज शर्मा, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गट, यांनी माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांच्याबरोबर राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये काम करणाऱ्या अनेक त्यांच्या सहकार्यांनी, वेगवेगळ्या राज्याच्या युवक राज्यप्रमुखांनी हा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून पक्षामध्ये प्रवेश केला. त्याच धीरज शर्मांचे आणि सोनिया दुहान यांचे सहकारी किरण शिकरे, जे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये काम करत होते, यांनी प्रवेश केला. राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयामध्ये माननीय अजितदादा पवार साहेब आणि प्रांताध्यक्ष खासदार माननीय sunil tatkare साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झाला. हे काही मी फोटो मुद्दामून दाखवणार आहे. याच्यामध्ये किरण शिकरे हे हसताना दिसत आहेत. जबरदस्तीने माझ्यावर खूप दबाव होता, असं असतं तर धरून पकडून नेलं असतं ना आम्ही त्यांना, आणि गळ्यामध्ये मफलर घातला असता. स्वखुशीने धीरज शर्मांबरोबर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. कुठल्याही प्रकारची जबरदस्ती, कुठल्याही प्रकारचा दबाव त्यांच्यावर अजिबात नव्हता. किंबहुना ते एवढे मोठेही नाहीत की त्यांच्यावर दबाव, दडपशाही वापरायची गरज आहे. आज ते पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पुनर्प्रवेश तिकडे केलेला आहे. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. जा मुली जा, दिल्या घरी तू सुखी राहा, याच्यापेक्षा अधिकचं महत्त्व त्यांना देण्याची गरज नाही, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. मी स्पष्टपणे सांगतो की किरण शिकरे एवढा मोठा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी नाही, त्याला फार महत्त्व देण्याचं. त्यांच्यावर एक किंवा दोन सोशल मीडियावर टाकल्याच्या केसेस असतील, बाकी पक्षासाठी खूप काही आंदोलनं केलेत आणि जेलमध्ये गेलेत असं त्यांचं व्यक्तिमत्व नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कुठल्याही प्रकारचा दबाव, त्यांच्यावर दडपशाही, त्यांच्यावर खोटे गुन्हे टाकण्याची गरज नाही. त्यांना महत्त्व दिल्याचंही कारण नाही. ते एकटेच आले होते आणि ते एकटेच परत गेलेले आहेत, त्यामुळे फार त्यांना महत्त्व देण्याची गरज नाही.
का ते परत असा आरोप करून परत का गेला?
नाही, ते सांगू शकतील. हे मी फोटो दाखवले, या फोटोमध्ये ते हसताना उभे आहेत अजितदादांच्या बाजूला. ह्याच्यामध्ये दिसतंय का की जबरदस्ती केली आहे का त्यांना धरून पकडून आणलंय आणि गळ्यात मफलर घातलाय? आमच्या कार्यालयामध्ये स्वखुशीने ते धीरज शर्मांबरोबर आले, त्यांनी प्रवेश केला. मग दडपशाही, दबाव आणण्याची गरज नाही. ज्या दिवशी दोन जुलै दोन हजार तेवीसला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब यांनी वेगळा निर्णय घेतला, त्यांच्याबरोबर असंख्य माझ्यासारखे कार्यकर्ते त्यांच्या निर्णयावर विश्वास ठेवून आम्ही बाहेर पडलो. आमच्यावर तर कधी कोणी दडपशाही केली नाही. आम्ही तर सर्वात मी तर सर्वात पहिले जिल्हाध्यक्ष होतो की जो दोन तारखेला देवगिरीवर गेलो आणि ठाण्यातले नव्वद पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते हे अजितदादांबरोबर आले. महाराष्ट्रातलं आमचं ठाण्याचं पहिलं कार्यालय होतं ज्याचं उद्घाटन नऊ ऑगस्टला माननीय अजितदादांच्या हस्ते झालं. आमच्यावर तर कधी कोणी दबाव आणला नाही. आणि किरण शिकरेसारख्या व्यक्तीवर दबाव कोण कशाला आणेल? काय आहे की जगातल्या ज्या काही चुकीच्या गोष्टी होतात या फक्त कळव्या मुंबऱ्यामध्येच होतात, अशा प्रकारचं चित्र भासवण्याची कायम डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची सवय आहे. म्हणून मी म्हणतो ना आजकाल की त्यांना डॉक्टर रिसर्चनी झालेले न म्हणता नौटंकीकार, नकलाकार, नाटककार मध्ये असंच वीस मेला मतदान झाल्यानंतर असा काही त्यांनी प्रचार केला की कळवा मुंब्र्यामध्ये मुद्दामून मतदानाचा स्पीड कमी करण्यात आला होता. आपण आकडेवारी बघू शकता, दोन हजार चौदाला लोकसभेमध्ये कळवा मुंब्रा मतदारसंघामधनं किती मतदान झालं, दोन हजार एकोणीसला किती झालं आणि ह्या वेळेला सर्वाधिक दोन लाख सोळा हजार मतदान हे कळवा मुंब्रा विधानसभेतनं झाले. लाईनी लागल्या होत्या का? तर त्या ठाणे शहरामध्येही लाईनी लागल्या होत्या. गैरसोय झाली का? शंभर टक्के मतदारांची गैरसोय झाली, कारण कुठल्याही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पंख्याची व्यवस्था जे लाईनमध्ये लोक होती ही जिल्हाधिकारी किंवा प्रिसाइडिंग ऑफिसर्स यांच्याकडनं केली गेली नव्हती. ही गैरसोय काय फक्त कळव्या मुंब्र्यामध्ये झाली नाही, ही मुंबईतही झाली, ही ठाण्यातही झाली. मी टी आर पीसाठी कुठल्या लेवलपर्यंत जाऊ शकतो हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि ही देखील आठवण करून देतो की आज आभाराचं ट्वीट माननीय छगन भुजबळ साहेबांचं तुम्ही करता, त्याच माननीय छगन भुजबळ साहेबांना मी तारखेनुसार सांगतो, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस आपण त्यांचा पुतळा जाळला होता भुजबळ साहेबांचा, त्यांना गद्दार म्हणून उल्लेखन आपण केलं होतं. ते आंदोलन राष्ट्रवादीच्या तुमच्या कार्यकर्त्यांनी पक्ष कार्यालय बाहेर केलं होतं आणि त्याचं उत्तर द्यायला ह्या आनंद परांजपेंनी त्याच जुन्या कार्यालयाच्या जवळ येऊन तुमचा पुतळा जाळला होता. त्यामुळे सरडा देखील रंग बदलत नाही, त्याच्यापेक्षा जास्त रंग बदलणारे डॉक्टर जितेंद्र आव्हाड, आपण आज जे आभाराचं ट्वीट भुजबळ साहेबांच्या नावे केलेलं आहे हे तुमचं रंग बदलणं दाखवतो, एवढंच मी म्हणेन. ते कलर पोस्टर एवढ्या संख्येमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांच्या हातात होतं, हे अचानक येऊ शकतं का? कोणीतरी त्याची डी टी पी केली असेल, आर्टवर्क केलं असेल, त्याच्यानंतर त्याची कलर प्रिंटआउट मारली असेल, हे कोणाच्या तरी देखरेखीखाली झालं असेल ना त्यांच्या टीममधल्या. त्यामुळे ते हात वर करूच शकत नाहीत की मला पोस्टरबद्दल माहीत नव्हतं. पोस्टर कशा प्रकारे ब-, बनलंय हे त्यांना माहीत असणार, पण टी आर पी आणि जोश म्हणून मी त्यांना म्हणतो की ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड नाहीत, नकलाकार, नाटककार, नौटंकीकारच आहेत. उमरामध्ये मतदानाचा टक्केवारी कमी करण्यात आली हा आरोप जे ते करत होते, आकडेवारी बोलते की दोन लाख सोळा हजार मतदान सर्वाधिक दोन हजार चौदा पेक्षा जास्त, दोन हजार एकोणीस पेक्षा जास्त सर्वाधिक मतदान या वेळच्या लोकसभा निवडणुकीमध्ये झालेलं आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी कृत्य केलं, परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर महाड इथे फाडलं, याच्यावर शासनाने कारवाई केलेली आहे. महाड इथे त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. मला फासावर लटका अशा प्रकारचा ड्रामा आत्ता त्यांनी केला. माझी त्यांना विनंती आहे की हे बस झालं, चुकून झालं, अनावधानाने झालं, हे गोंडस शब्द वापरणं त्यांनी बंद करावं. अशाच प्रकारचं शिर्डीच्या पक्षाच्या आंदोलना संमेलनामध्ये भगवान प्रभू श्री रामाबद्दल चुकीचं वक्तव्य त्यांनी केलं, पक्षाला अडचणीत आणलं. त्यानंतर धनगर समाजाचं जे दैवत आपण म्हणतो मल्हारराव होळकर यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करून धनगर समाजाची त्यांना माफी मागावी लागली होती. औरंगजेबाने हिंदू देवदेवतांची मंदिरं तोडली नाही असं इंटरव्ह्यूमध्ये बोलून गेले आणि मग कट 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 असं करून पुन्हा तो बाईट द्यावा लागला. काल मनुस्मृती जाळण्यासाठी महाड इथे गेले होते आणि त्या पोस्टरवर परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता. ते पोस्टर फाडलं, अख्ख्या जगाने बघितलं आणि फाडून ते पायाशी फेकलं. त्यांचा एक सहकारी येऊन थांबा सांगतोय, त्यांनी कपाळावर हात मारला आणि तरी देखील त्यांच्या आजूबाजूला असलेल्या त्यांच्या सहकार्यांनी पोस्टर तरीही फाडलं. थांब सांगितल्यानंतर त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. माझी पोलिसांना विनंती आहे की पुढची कायदेशीर कारवाई ही पोलिसांनी आता केली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी असो, वंचित असो, आर पी I असो, शिवसेना असो, सर्व राजकीय पक्ष त्यांच्या या निंदनीय कृत्याबद्दल त्यांचा निषेध करतायत. सगळ्यांची मागणी हीच आहे की यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे.
ज्या पद्धतीनं पोस्टर तिथं आणलं गेलं होतं किंवा आलं होतं, तुमचं म्हणणं चुकून झालं आणि चुकून आणलं गेलं होतं.
ते डिझाईन त्यांच्या कार्यालयात झालं. तो डिझाईन करणारा व्यक्ती मोहसिन शेख, मी नावच घेतो, तो राष्ट्रवादी सोशल मीडियाचा कार्याध्यक्ष आहे. जो युवक दिसतोय कपाळावर हात मारताना, तो थांबा थांबा सांगतोय. मी याच्यातलं काही खोटं बोलत असेल, पोस्टर काय आपोआप तिथे आले नाहीत ना, पोस्टरचं डिझाईन बघितलं गेलं असेल, ते बनवताना कोणीतरी ते अप्रूव्ह केलं असेल, या सगळ्याची चौकशी व्हावी. कुठनं प्रिंट झालं, कोणी डिझाईन केलं, कोणाच्या गाडीतनं ते त्या स्थानापर्यंत पोचलं, त्यामुळे याची सगळ्याची चौकशी व्हावी. कायम म्हणजे त्यांनी कायम म्हणजे त्यांना मी नाटककार याच्यासाठी म्हणतो, भाषणामध्ये म्हणायचं की परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझा बाप आहे, आणि त्या बापाचंच पोस्टर त्यांनी फाडलं. आणि ज्यांना ते आपल्या स्वतःला विचारांचे वारसदार समजतात, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ज्यांना ते बाप संबोधतात, त्या बापाला अडचणीत आणलं.
म्हणजे एका बापाचं पोस्टर फाडलं आणि दुसऱ्या बापाला अडचणीत आणलं. म्हणून आज जयंत पाटील साहेबांना शेवटी राष्ट्रवादीने नाईलाजस्तोवर ट्विट करून त्यांची बाजू मांडायला लागली. आज त्यांनी आभाराचं ट्विट राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भुजबळ साहेबांबद्दलही केलेलं आहे. भुजबळ साहेबांनी ही भूमिका मांडली आहे की त्या बाबतीमध्ये गुन्ह्याची नोंद झालेली आहे, कायदेशीर कारवाई झालेली आहे आणि जो मूळ मुद्दा आहे की मनुस्मृतीमधले श्लोक पाठ्यक्रमामध्ये येता कामा नयेत, ही राष्ट्रवादीची स्पष्ट भूमिका आहे. rashtravadi congress party कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचं समर्थन करत नाही, त्याचा विरोधच करतोय. आणि आज राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे की कुठल्याही प्रकारे मनुस्मृतीचे श्लोक हे पाठ्यक्रमामध्ये येणार नाहीत. दीपक केसरकरांनी देखील बोललेले आहेत, पण केवळ स्टंट करायचं म्हणून ते महाडला गेले, तो स्टंट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. याच्यामध्ये त्यांनी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान तर केलाच, पण मी टी आर पी साठी कुठल्या लेवलपर्यंत जाऊ शकतो हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि ही देखील आठवण करून देतो की आज आभाराचं ट्वीट माननीय छगन भुजबळ साहेबांचं तुम्ही करता, त्याच माननीय छगन भुजबळ साहेबांना मी तारखेनुसार सांगतो, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस आपण त्यांचा पुतळा जाळला होता भुजबळ साहेबांचा, त्यांना गद्दार म्हणून उल्लेखन आपण केलं होतं. ते आंदोलन राष्ट्रवादीच्या तुमच्या कार्यकर्त्यांनी पक्ष कार्यालय बाहेर केलं होतं आणि त्याचं उत्तर द्यायला ह्या आनंद परांजपेंनी त्याच जुन्या कार्यालयाच्या जवळ येऊन तुमचा पुतळा जाळला होता. त्यामुळे सरडा देखील रंग बदलत नाही, त्याच्यापेक्षा जास्त रंग बदलणारे डॉक्टर जितेंद्र आव्हाड, आपण आज जे आभाराचं ट्वीट भुजबळ साहेबांच्या नावे केलेलं आहे.